BacchuKadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाचे आज पुण्यात पडसाद उमटलेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातलाय. बच्चू कडूंच्या मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्यांसाठी अजित पवारांचं भाषण सुरू होताच अमरावतीच्या शेतकऱ्यांनी जाब विचारला. यावेळी महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या होत्या.
आता
अखेर बाहेर या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी काढल्यानंतर या महिला कार्यकर्त्यांनी तिथे ठिय्या देण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांना त्यांची धरपकड करावी लागली.
अहो त्याच्याच बद्दल त्याच्याच बद्दल मीटिंग झाली. अरे त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते, त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय. हे त्यांना बाजूला घेऊन जाता, मी सांगितलंय समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जावा बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहेत, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहेत. चला, हे तुम तुमचं काय काम आहे? तुम्ही खाली मागे बसा. मंत्रिमंडळातील आपले सहकारी, शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांच्यावर ज्यांनी सोपवलेली आहे ते दादाजी भुसे, आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे गोरेताई, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, विधिमंडळातील आमचे सहकारी सुनीलजी शेळके, बापूसाहेब पठारे, शंकर मांडेकर, ज्ञानेश्वर कटके, बाबाजी काळे. राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. हा चला आता आता अहो त्याच्याच बद्दल त्याच्याच बद्दल मीटिंग झाली.